नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण रवा ढोकळा तयार करणार आहोत. अगदी ओठाने खाता येईल असा हा रवा ढोकळा इतका हलका आणि जाळीदार तयार होणार आहे. अजिबातही खाताना घशामध्ये घास अडकले जाणार नाहीत किंवा ढोकळा कोरडा होणार नाही. इतका छान टम्म फुललेला छान जाळीदार असा रवा ढोकळा करण्याची अगदी सोपी पद्धत तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि आजची रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायलाही विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण एक वाटी बारीक रवा म्हणजेच ज्याला चिटोरी रवा म्हटला जातो तो रवा आपण इथे घेतलेला आहे, म्हणजेच झिरो नंबरचा रवा. आपल्याला रवा ढोकळा तयार करताना केव्हाही रवा आहे तो झिरो नंबरचाच वापरायचा आहे. त्यामुळे ढोकळा छान जाळीदार तयार होतो, तुमचा ढोकळा कोरडा तयार होत नाही आणि ढोकळ्यावर जाळीसुद्धा छान तयार होते. तर रवा तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे दही. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने पाऊण वाटी इथे आपण दही घेतलेला आहे. तर रवा ढोकळा तयार करताना इथे दह्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, कारण दह्यावर ढोकळ्याची चव तसंच यावरची जाळीसुद्धा अवलंबून आहे. कारण आपण इन्स्टंट ढोकळा तयार करत आहोत, त्यासाठी इथे आपण जे दही वापरत आहोत तर त्याचं प्रमाण इथे आपल्याला पाऊण वाटी वापरायचं आहे. आता दही आणि आपल्याला रवा दोन्हीही एकत्र करून घ्यायचे आहेत. एकदम आता पाणी न घालता सुरुवातीला दही एकत्र करून घ्या आणि आता आपण सारख्याच वाटीने पाणी मोजून घेणार आहोत. तर इथे आपण जे नवीन करणारे असतील त्यांच्यासाठी पूर्ण प्रमाणासहित रेसिपी सांगत आहोत. तर त्यासाठी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामधलं पाऊण वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि उरलेलं पाणी आपण जसजशी गरज वाटेल तसतसं यामध्ये घालणार आहोत. तर आता दही, रवा, पाणी सर्व एकत्र करून आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे आता आपण दही घातल्यानंतर यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता पाणीही, तर यामधलं जे पाणी आहे ते रवा शोषून घेत घेणार आहे आणि जसजसा रवा हा मुरला जाईल तसतसा रवा फुललासुद्धा जातो. तर आता हे सर्व एकत्र करून झालेलं आहे. तर आता आपलं उरलेलं पाणी होतं तर ते पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत यामधलं थोडंसं, आणि परत थोडं पाणी आपण ठेवलेलं आहे. रव्यामध्ये एकदम पाणी आपल्याला घालायचं नाही, कारण आपण रवा ढोकळ्याचं जे मिश्रण तयार करत आहोत ते प्रमाणापेक्षा जास्त जर पातळ झालं तर ढोकळ्यावर जाळी छान तयार होत नाही आणि ढोकळा चिकट होऊ शकतो. तर आता मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे आणि आपण जे एक वाटी पाणी घेतलेलं होतं तर त्या वाटीमधलं पाणी अजूनही आपलं शिल्लक राहिलेलं आहे, आपण ते पुढे वापरणार आहोत. आता आपण इथे जो रवा आहे तो रवा फुलण्यासाठी किमान पाच ते सात मिनिटं ठेवणार आहोत, तोपर्यंत पुढची तयारी करायला घेणार आहोत. तर स्टीमरमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तुम्ही ढोकळा कुठलाही करा, पण सर्वात महत्त्वाचं आहे स्टीमरमधलं पाणी गरम होणं. छान उकळतं पाणी असलं पाहिजे जेव्हा आपण ढोकळा वाफवायला ठेवतो तेव्हा. त्यामध्ये एक लिंबाची फोडसुद्धा घातलेली आहे.
तर आता आपण स्टीमर बंद केलेला आहे. आता रवा बघूयात आपण. पाच ते सात मिनटं झालेली होती आणि रवा पहिल्यापेक्षा छान असा फुलल्या गेलेला आहे आणि रव्याने बघा पाणी पहिल्यापेक्षा छान असं शोषून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला घट्टसरपणा आलेला आहे. तर आता आपण यामध्ये जे उरलेलं पाणी होतं ते घालून घेणार आहोत. आता बऱ्याचदा काय होतं, एखादा रवा कमी अधिक पाणी शोषून घेऊ शकतो, म्हणजेच त्याला पाण्याचं प्रमाण कमी अधिक लागू शकतं. तर तुम्हाला थोडंफार चमचा दोन चमचे पाणी मागे पुढे लागू शकतं. तर आता दह्यावरही असतं बघा, दही एखाद्या वेळी घट्टसर पातळ असतं, त्यानेही पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे, यामुळे ढोकळा कोरडा लागत नाही आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण छोटासा असा अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो खिसून घालायचा आहे आपल्याला. तर आता आलंसुद्धा घातलेलं आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची बारीक करूनही घालू शकता. आता आपण घातलेलं सर्व साहित्य रवा एकत्र रव्यामध्ये करून घ्यायचं आहे. आता सर्व साहित्य एकत्र करून झालेलं आहे. आता ताटाला आपण तेल लावून घेणार आहोत. याच ताटामध्ये ढोकळा आपल्याला वाफवायचा आहे. तर इथे मी चमचाभर तेल घातलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल तेल जरा जास्त झा नाही का झालं, तर इथे तेल जास्त नाही झालं, कारण ढोकळ्याची जी खालची बाजू असते ती बऱ्याचदा कोरडी होते, तर ती कोरडी होऊ नये त्यासाठी इथे आपण चमचाभर तेल घातलेलं आहे. तर इथे आता आपण सर्व तयारी झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे. तर आपण एक चमचाभर म्हणजेच एक पॅकेट इथे इनो घालणार आहोत. आता यावर थोडंसं आपण पाणी घालणार आहोत, अगदी चमचा दोन चमचे, आणि इनो आपल्याला मिश्रणामध्ये छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता इनो ॲक्टिवेट लगेचच होतं, त्यासाठी आपल्याला ते लगेच यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण वाफवायला ठेवायचं आहे. फार जास्त वेळ मिश्रण आपल्याला इथे बाहेर ठेवायचं नाही, फक्त काही सेकंदासाठी आपण हे मिश्रण छान असं एकत्र करून घेणार आहोत आणि पूर्ण मिश्रण छान असं एकत्र झाल्यानंतर वाफवायला ठेवणार आहोत. बघा मिश्रण किती पहिल्यापेक्षा हलकं असं झालेलं आहे. आणि हा ढोकळा मी दोन बॅचमध्ये वाफवायला ठेवणार आहे, म्हणजेच दुसऱ्या एका भांड्यामध्ये. तर आता हे मिश्रण छान असं आपलं एकजीव असं झालेलं आहे. तर लगेच आता चला मग ढोकळा वाफवूयात आपण. तर स्टीमरही आपलं आधी बघा छान असं यातलं पाणी गरम करून झालेलं आहे. तर उघडून दाखवते तुम्हाला. यामध्ये मी ताट आधीच ठेवून घेतलेलं होतं, म्हणजे आपण जेव्हा ताट ठेवतो ढोकळ्याचं मिश्रण आधी ताटामध्ये जर ठेवलं आणि ते ताट जर आपण स्टीमरमध्ये ठेवायला गेलो तर ते एकसारखं आपल्याच्याने ठेवलं जात नाही आणि मग ढोकळा कुठे पातळ कुठे जाड असा होतो. त्यासाठी ताट आधी ठेवायचं आणि नंतर मिश्रण आपल्यातल्या ताटामध्ये ओतायचं आहे, त्यामुळे एकसारखा पूर्ण ढोकळा आपला तयार होतो. आता यावर आपल्याला हलकंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट घातल्यामुळे चव आणि ढोकळ्याचा रंगही म्हणजेच ढोकळा दिसायलाही छान दिसतो. आता स्टीमरचं झाकण बंद केलेलं आहे आणि दहा मिनिटं ढोकळा वाफवून घ्यायचा आहे.
तर इथे आता दहा मिनटं झालेली आहेत. गॅसची स्पीड इथे आपण मीडियमच ठेवलेली होती आणि मीडियम स्पीडवर इथे आपण दहा मिनटं ढोकळा वाफवलेला आहे. तर इथे सुरीने तुम्हाला दाखवते, आपला ढोकळा छान वाफवला गेलेला आहे, म्हणजे सुरी अगदी क्लीन निघालेली आहे. आता हे ताट खाली काढून घेते मी आणि थंड होऊ देते. तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठीची फोडणी तयार करणार आहोत. त्यासाठी तेल गरम करायला ठेवायचं. इथे तीन चमचे तेल गरम करायला ठेवलं. इथे हिरवी मिरचीचे काप, त्याचबरोबर मोहरी अर्धा चमचा, कढीपत्त्याची पानं आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आपण. तर आता तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये सर्वात आधी आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान अशी फुटू द्यायची. आता या तेलामध्ये तुम्ही थोडा हिंगही घालू शकता. हिंगानेही ढोकळ्याला छान चव येते. आता मोहरी फुटल्यानंतर यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचे काप घालून घ्यायचे आहेत. इथे मी रंगासाठी लाल रंगाची ही मिरची, हिरवी मिरची जी होती ती घेतली. आता कढीपत्ता घातल्यानंतर लगेचच झाकण ठेवायचं आहे आपल्याला. बऱ्याचदा कढीपत्त्याचं तेल पूर्ण सगळीकडे उडलं जातं आणि कढीपत्त्याचा जो फ्लेवर आहे तो तेलामध्ये छान असा झाकण ठेवल्यामुळे उतरतो. आता फोडणी तयार झालेली आहे. आता इथे आपलं जे ढोकळ्याचं ताट होतं ते थंड झालेलं आहे आणि बघा उरलेलं जे मिश्रण होतं मी दुसऱ्या एका ताटामध्ये बाजूला वाफवायला ठेवलेलं होतं. म्हणजे घेतलेल्या मिश्रणामध्ये छान आपला हा एवढा ढोकळा तयार करून झालेला आहे. आता ढोकळा थंड झाल्यानंतर यावर आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. तर आता सुरुवातीला मी चमच्याने टाकून घेते आणि नंतर ही मोहरी आपल्याला छान ब्रशने यावर पसरवून घ्यायची आहे. म्हणजे फोडणी तर एकसारखी सगळीकडे लागली जाते आणि मोहरीही प्रत्येक घासाला तुम्हाला लागणार आहे. त्यासाठी व्यवस्थित अशी ही मोहरी आपल्याला ढोकळ्यावर पसरवून घ्यायची आहे. आता वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आपल्याला थोडीफार. आता दुसऱ्याही ताटावर याचसारखी फोडणी आपल्याला घालून घ्यायची आहे. तर बघा दोन्हीही ताटं मी तयार करून घेतलेले आहेत. आता ढोकळा आवडेल त्या आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी चौकोनी आकारामध्येच हा ढोकळा कट करून घेणार आहे. आणि कट केल्यानंतर ढोकळा आपला कसा छान फुलल्या गेलेला आहे, किती जाळीदार झालेला आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. अगदी तुम्ही ओठानेही खाऊ शकता असा हा ढोकळा तयार होतो. तर इथे बघा आता ढोकळा आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि झालाय ना तयार. एकापेक्षा एक असे हे ढोकळ्याचे पीस जे होते ते कट करून झालेले आहेत. आणि आता बघा किती छान असा हा आपला ढोकळा दिसत आहे. तर इथे आपण ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा दोन प्रकारची तयार केलेली आहे. मी बऱ्याचदा आपल्या नाश्त्याच्या रेसिपीमध्येही चटणी जी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर आज मी नुसतं ढोकळाच केलेला आहे. तर इथे हिरवी चटणी, त्याचबरोबर ओल्या नारळाची इथे लाल चटणीसुद्धा तयार केलेली आहे.
तर आता ढोकळा दाखवते तुम्हाला कसा झालेला आहे. तर इथे आता बघा किती हलका असा हा ढोकळा झालेला आहे. अजिबातही मिश्रण फर्मेंट करण्याची ग-, गरज नाही तुम्हाला किंवा जास्तीचा तामझाम करण्याची गरज नाही. अगदी झटपट आयत्या वेळेवर तुम्ही पंधरा मिनिटात हा ढोकळा तयार करू शकता. बघा हा ढोकळा आपला आतून अजिबातही चिकट झालेला नाही. तर मंडळी तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी नक्कीच करून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनललाही नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.